हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा पण खूप छान असा कंटेंट आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. सो पाऊस वगैरे खूप आहे कोकणात आणि सकाळ दुपार संध्याकाळ नुसता पाऊस आणि पाऊसच आहे. त्याच्यामुळे कुठे बाहेर पण जाता येत नाही किंवा कुठे काय करता येत नाही. त्यामुळे कालचा म्हणजे कालच्या दिवसाचा ब्लॉग आला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आजचा ब्लॉग न विसरता बघा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे काय आहे वगैरे, ते मी सगळं सांगणार आहे. आणि तुमच्या तुम्ही पण करू शकता, तुमच्यासाठी पण एकदम एकदम सोपं सरळ आहे, तुम्ही पण करू शकता, असं काही नाही. गावच्या ठिकाणी असेल तरीही करू शकता, मुंबईच्या ठिकाणी जरी तुम्ही राहत असाल तरी करू शकता. सो तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत दिसत असेल की हे जे टोप आहे, आता तुम्ही बघू शकता, हा इकडे एक टोप आहे, प्लस इकडे टोप आहे आणि हे काही आहे. सो काहींना माहिती असेल, कारण की बरेच जणं करतात आपापल्या घरामध्ये. सो हे आहे गावठी दूध, म्हणजे आम्ही गावाला राहतो, सो आम्ही ज्यांच्याकडून दूध घेतो त्या सगळ्या गावठी गाई आहेत आणि दर्शी वगैरे पण आहेत. सो त्याच्यामध्ये बरेच प्रकार असतात गायींमध्ये, पण जे गावठी दूध असतं त्यातून जे निघणारं जे तूप असतं ते खूप एक नंबर असतं. आता तुम्ही तुम्हाला मी दाखवते. सो ह्या दोन्ही टोपांमध्ये जे दूध आहे ते सगळं आहे गावठी तू दूध आहे. आणि हे ना तुम्हाला वरती दिसत असेल, सो ही जी करा आली आहे, सो ही जी करा आहे ती आहे साई आली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. आणि आता कोकणामध्ये बऱ्यापैकी पाऊस आहे, त्याच्यामुळे गाई वगैरे चर म्हणजे चरायला वगैरे जातातच. त्याप्रमाणे बाहेरच्यापेक्षा इकडे कोकणामध्ये बऱ्या प्रकारे आपल्याकडे गवत दिसतं. आणि आता खूप सारं गवत गाई वगैरे खातात, त्यातून दूध वगैरे खूप सारं मिळतं आणि खूप प्रोटीन्स मिळतात. आणि ते जे दूध असतं ते एकदम ऑर्गॅनिक असतं, त्याच्यामध्ये कुठलंच पाणी नाही किंवा काय नाही. तुम्ही बघू शकता, जर जास्तीत जास्त पाण्याची लेवल असती ना तर हे एवढी साय वगैरे आली नसती. सो मी सगळं सांगणार आहे, एकदम कसं कर काय करतात ते सगळं सांगणार आहे. सो त्याआधी आमच्याकडे असं म्हणतात की हां आता गाय व्यायली आहे, सो आता पावसाचा सीझन आहे, सो गाय चारे चारावरती चांगला दूध देईल. तर याचाच असं अर्थ असा असतो की जे ओला चारा असतो त्याच्यावरती गाय खूप चांगल्या प्रकारे दूध देते आणि खूप दूध देते, म्हणजे चा आणि ते पण एकदम पौष्टिकवालं दूध असतं. बाकीच्या सीझनपेक्षा तुम्ही बघू शकता काही गायी ह्या उन्हाळ्यात वगैरे व्याय म्हणजे पिल्लाला जन्म देतात आणि नंतर मग ते दूध वगैरे देतात, पण एवढं देत नाहीत, कारण की तेव्हा सगळा सुका चारा असतो, सुका चारावरती काही एवढं देत नाही. आणि आपल्या घरात काही पा हे असेल म्हणजे भाज्या वगैरे असेल तर त्याच्या त्याची सालं वगैरे असेल ते पण आपण देतो, पण त्याच्यावर एवढं दूध देत नाही. जेवढं ओल्या चाऱ्यावरती जेवढं दूध देतात तेवढ्या गाई कशावरती दूध देत नाहीत, एकदम ऑर्गॅनिक. आणि आता कोकणामध्ये तर बऱ्यापैकी गवत आहे आणि गाई पण चांगलं दूध देतात. तर आम्ही जिथून दूध घेतो त्या गाईसुद्धा रोज चरायला वगैरे जातात आणि तिथूनच हे म्हणजे त्या काकांकडूनच आम्ही हे दूध घेतो. आणि आम्ही गेली एक दोन वर्ष म्हणजे जास्ती दोन तीन वर्ष आम्ही असंच दूध वगैरे घेऊन असं सगळं काढतो आहे, तूप वगैरे काढतो आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण करा बघा, एकदम येल्लो येल्लो दिसेल दोन्ही पण, हे बघा.
सो हे जे आहे गा म्हणजे गावठ्या गाईचं तूप आहे. तूप म्हणण्यापेक्षा दूध आहे, त्यातून तूप निघणार आहे. सो ते पण मी दाखवेन तूप वगैरे कसं निघ आहे वगैरे ते. सो सगळ्यात आधी म्हणजे आता तुम्हाला प्रश्न पडेल, अरे एवढी साय तर कशी येते, काय येते? तसं एकदम सोपी सरळ पद्धत आहे. जर तुम्ही गावच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल, आपण जेव्हा जेवण वगैरे करतो, बरेचसे लोकं चुलीवरती जेवण करतात आणि नंतर मग तसेच निकारे असतात. तर ते निकारे तसेच असतात. तर आम्ही काय करतो, आमची ट्रिक आहे, तुम्ही पण फॉलो करू शकता, असं काही नाही. जेव्हा हे दूध तुम्ही कशामध्ये जरी काढत असाल, नंतर ते जे दूध आहे ते तुम्ही मंद आचेवरती काय तुम्ही गॅसवरती वगैरे ठेवता, त्यापेक्षा जर तुम्ही चुलीवरती ठेवलं तर खूप चांगल्या प्रकारे साय येते. आणि हे जे तुम्हाला जी साय दिसते, दोन्ही टोपांना जी साय आलेली, हे चुलीवरती आम्ही मंद आचेवरती ठेवतो, त्याच्यामुळे ही जी साय आली मंद आचेवरती बऱ्या प्रकारे दूध ना असं थोडं थोडं उकळत असतं आणि ते उकळत उकळत असताना असताना ही मस्त अशी साय येते. तर ही साय फक्त आणि फक्त चुलीवरची आहे. तुम्ही बघू शकता, ही एकदम मंद आचेवरती दोन्ही पण टोप ठेवून हे साय काढलेली आहे किंवा साय येते. सो अशी साय वगैरे काढली जाते. तुम्हाला माहिती असेल मुंबई ठिकाणी किंवा बाहेर लोकं बाहेरून दूध वगैरे घेतात, सो त्यालासुद्धा साय येते, ती पण लोकं साठवून करतात. तर ती पण एक पद्धत आहे आणि गावच्या ठिकाणी अशी एक पद्धत आहे. म मस्त असं मंद आचेवरती दूध ठेवतात आणि मस्त अशी साय येते. आणि तुम्ही जर दुसऱ्या दिवशी उघडून बघितलं तर अशा प्रकारे एकदम, आणि जी सायची जी थिकनेस आहे म्हणजे जी जाड आहे, खूप जाड खूप जाड असते एकदम अशी, तुम्हाला माहिती असतील खरवस कसं असतं तसं, तशा प्रकारे अशी जाड असते. सो ह्याचं रिझन म्हणजे ह्याचं म्हणजे कारण एकच आहे, ते म्हणजे आहे आपली चूल, चुलीवरती मंद आचेवरती ठेवली आहे. सो आता तुम्हाला माहिती असेल की बऱ्याच पद्धती आहेत तूप वगैरे काढायच्या. जे आपल्या मार्केटमध्ये तूप मिळतं, दुकानात मिळतं, ते सगळं ओरिजिनल नसतं, त्याच्यामध्ये खूप भेसळ असते. सो आम्ही घरच्या घरी तूप काढतो आणि खूप एकदम ऑर्गॅनिक, आणि ज्याचा जर तुम्ही कलर बघितला तर एक नंबर. आणि अशामध्ये रोज साठवतो. हे हा डबा आहे, सो ह्याच्यामध्ये आम्ही साठवतो. सो तुम्ही बघू शकता. सो ह्याच्यातून बरंच काही मिळतं. पहिली म्हणजे आता ही जर साय काढली तर त्या सायमधून एक दूध मिळतं. त्याच्यानंतर हे जर तुम्ही मिक्सरला वगैरे लावलं तर त्याच्यापासून तुम्हाला लोणी मिळणार आहे. लोणी मिळाल्यानंतर ताक मिळणार आहे. तर ते जे लोणी मिळेल, ते थोडक्यात बटर म्हणतात त्याला, ते जे लोणी मिळेल जर तुम्ही त्याला थोडं गरम आचेवर ठेवलं आणि चांगलं उकळून काढलं तर त्यातून तुम्हाला तूप मिळणार आहे. म्हणजे बघा तुम्ही, गाईच्या दुधापासून आपल्याला खूप सारे फायदे आहेत. त्यातून तीन चार प्रकारे आपल्याला म्हणजे तूप मिळतं आहे, ताक मिळतं आहे, लोणी मिळतं आहे, असे तीन चार प्रकार आपल्याला मिळतात. सो बघा किती त्या दुधामध्ये किती, असं जर तुम्ही बघितलं त्या दुधामध्ये तुम्हाला काय वाटणार नाही. आता तुम्ही साधं दूध बघितलं तर हे काय व्हाईट आहे, त्याच्यामधून कुठे काय निघेल, पण खूप सारं असतं. त्याच्या एक वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या जर त्याच्यावर अप्लाय केला तर आपल्याला नक्कीच चांगलं तूप मिळू शकतं. बाहेरच्या तूप घेण्यापेक्षा आपण घरच्या घरी पण तूप काढू शकतो. आता तुम्ही म्हशीचं वगैरे तूप बघितलं असेल, ते व्हाईट असतं, ते पण असतं, तर त्याची पण पद्धत सेमच आहे. सो असं चुलीवर ठेवून वगैरे काढलं जातं. सो राजस्थानच्या ठिकाणी खूप साऱ्या गायी आहे, तुम्हाला माहितीच असेल, तिकडे खूप गायी असतात, तिकडे तूप खूप मोठ्या प्रमाणात काढलं जातं. आता तर वेगवेगळ्या पद्धतीने आता मिक्सरला लावलं की डायरेक्ट वरती असं तरंगतं ते लोणी.
आणि खाली सगळं ताक असतं. तर अशी पद्धत आहे. सो सगळ्यात जर तुम्हाला चांगली साय तुम्हाला तुमच्या दुधावरती आली पाहिजे तर तुम्ही चुलीवरती ठेवा. सो तुम्ही बघू शकता एकदम हे बघा, बघितल्यावरतीच एकदम भारी वाटतं. आणि हे आहे डबा. सो अशी पद्धत आहे. सो तुम्ही पण सुद्धा करू शकता, असं काही नाही. आणि जिथून आपण दूध घेतो आहे त्यांना पण तसं सांगायचं असतं की ह्याच्यात जास्ती पाणी वगैरे मिक्स करू नका, तर मिक्स करतच नाहीत. हल्ली कोकणामध्ये आपण जिथून दूध घेतो गावठी दूध, तिथे हल्ली एवढं पाणी मि मिसळत नाही. जे काही दूध येतं गाईचं तेच लगेच दिलं जातं. सो अशा पद्धतीने आम्ही आमच्या घरी असं तूप काढलं काढलं जातं. मी तुम्हाला तूप पण दाखवणार आहे थोड्या वेळाने. पण जर तुम्हाला ही ट्रिक करायची असेल तर तुम्ही करू शकता. एकदम सोपी सरळ पद्धत आहे, चांगली साय येणार. तशी तुम्ही बघितलं ना, जरी तुम्ही दूध तापवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तेव्हा साय येते, पण ती एवढ्या प्रमाणात येत नाही जेवढी ही बघा मंद आचेवरती चुलीवर ठेवून कसलं दूध म्हणजे साय आली आहे बघू शकता तुम्ही. सो इथून मी आता इथून मी फ्रीजमधून आता काढलं आहे हे. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला असं वाटेल अरे अरे बरणी तर बाहेर जे तूप मिळतं त्याची वाट त्यातलीच आहे, पण जरी ती बाहेरची असली तरीसुद्धा आतलं जे तूप आहे ते आपण ह्या साई साईमधून जे रोज काढतो ते आहे. आणि हे कसं आहे माहिती आहे, हे साठवून काढावं लागतं. आता तुम्ही बघू शकता हे बार अजून थोडं भरलं दोन तीन दिवसांनी की काढू शकतो. म्हणजे तीन सहा सात आता सायवर आहे, साय की कशा प्रकारे येते त्याच्यावरती. जर तुमची साय खूप चांगल्या प्रकारे येत असेल तर पटकन तुम्ही तीन ते चार दिवसात पण मिक्सरला लावून तुम्ही काढू शकता. तर आता हे फ्रीजमध्ये होतं, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सो तुम्ही बघू शकता एकदम ऑर्गॅनिक, हे फ्रीजमध्ये असल्यामुळे कडक आहे. सो तुम्ही बघू शकता एकदम ऑर्गॅनिक आहे आणि प्युअर कलर पण तुम्ही बघू शकता. हा कलर तर म्हणजे आता तुम्हाला एवढा नाही दिसणार कारण की हे घट्ट झालं आहे त्याच्यामुळे. जेव्हा उकळतं ना, जेव्हा तूप जे उकळतं तेव्हा जो कलर येतो आणि तेव्हा जो स्मेल येतो एक नंबर. आणि कलरला पण खूप चांगला एकदम ऑरेंज ऑरेंज कलर येतो. सो तुम्ही बघू शकता हे आहे आपलं तूप. सो अशी पद्धत आहे. सो तुम्ही पण अप्लाय करू शकता आणि तूप तुम्ही घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने काढू शकता. ते म्हणजे साय चांगली तुम्ही चांगल्या चुलीवर, चूल असेल तर चुलीवरती मंद आचेवर ठेवायचं. साय साठली की साय तुम्ही डायरेक्ट मिक्सरला लावायची आणि मिक्सरला लावून झाल्यावरती अग अलगदवरती लोण जे लोणी असतं ते असं तरंगत असतं, ते चांगलं काढून दोन तीन वेळा चांगलं धुवून घ्यायचं, कारण की थोडा कडवटपणा असतो. त्याच्यामुळे धुवून घेतल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जरी आणि मंद आचेवरती जरी तुम्ही उकळायला ठेवलं तरी होऊन जाईल आणि मस्त असं तूप तयार होतं. तुम्ही बघू शकता एकदम. सो अशा पद्धतीने तुम्ही तूप काढू शकता. आणि ज्यांचे गाई वगैरे असतात ते तर काढतात, त्यांना तर सांगावं नाही लागत, पण जरी तुमच्याकडे बाहेरून जरी तुम्ही दूध आणत असाल तरी ही पद्धत करू शकता. सो आम्ही आम्ही अशी पद्धत करतो. तुम्ही बघू शकता आता ह्या दोन टोपामध्ये बऱ्यापैकी साई आहे आणि मस्त आपल्याला साई मिळणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. आणि न विसरता ही ट्रिक करा, मंद आचेवरती ठेवायचं, फक्त चुलीवरती जे निखारे असतात तुमचं सगळं जेवण झाल्यानंतर तुम्ही जरी ठेवलात तरी काही हरकत नाही, तर तुम्ही ठेवू शकता. तर आता आपण इथे थांबतोय, असंच ब्लॉग घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.